बघा, पहिली चिठ्ठी आली तरी पहिल्या दिवशी सामना असेल असे नाहीये, ती डिटेल्स आम्ही नंतर देणार आहोत. फक्त ग्रुप आता आम्ही प- पाडतोय. मॅचेस कधी असतील, कोणत्या दिवशी असतील ती मॅनेजमेंट ठरवेल. मात्र पहिल्या ज्या दोन चिठ्ठ्या असतील त्यांचा सामना असेल.
चला, पहिल्यांदा चार चिठ्ठ्या आपण काढणार आहोत. त्यांचा एक ग्रुप असणार आहे. मॅचेस त्यांच्यामध्येच होणार आहेत. फक्त त्यांचा दिवस कोणता असेल असं नाही, पहिली चिठ्ठी आले म्हणून पहिलाच दिवस असेल असं नाही आहे. ते सगळी टीम कमिटी नंतर कोणत्या दिवशी कोणते लॉट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवतील. फक्त ग्रुप कोणता असेल ते आता निश्चित केलं जाणार आहे. आणि मॅच कोणाकोणाची असेल त्याच्यामध्ये.
सर्वांनी कृपया सर्वांनी इकडे लक्ष द्या, खूप महत्वाची. ए एक मिनिट शैलेश, एक मिनिट, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, नंतर प्रॉब्लेम नको. आता फक्त ग्रुप पाडतोय आपण. सामने सहा तारखेपासून चालू होतील. कोणता कोणाचा सामना कोणत्या दिवशी आहे, कोणत्या ग्रुपचा ते नंतर सांगू. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे संघ सुपर एटला जातील त्यांचा मैदानावर चिठ्ठ्या पाडूनच चिठ्ठ्या पाडूनच का संघ काढ काढण्यात येतील. लक्षात आहे, लाईव्ह तेव्हा पण काढू. आणि दुसरी गोष्ट, आता समजा एक ग्रुपमध्ये एक दोन तीन चार असे संघ आले तर पहिला सामना एक दोनचा होईल, दुसरा सामना तीन चारचा होईल. त्याच्यामध्ये कन्फ्युजन नको, नंतर मग आमचा पहिला का हे चालणार नाही. क्लिअर?
शांतता ठेवा.
चला, एक ग्रुप असेल हा. चला, एक ग्रुपमध्ये पहिला संघ जो आहे सावकार स्मृती गव्हाण आणि दुसरा संघ असेल या ग्रुपमधला शिवाजीनगर प्रतिष्ठान. त्याच्यामुळे या दोघांमध्ये मॅच होणार, फक्त ती कोणत्या तारखेला ते नंतर कळवलं जाईल. पहिली मॅच यांच्यामध्येच होणार, सकाळची पहिली मॅच यांच्यामध्येच होणार, रात्रीची माफ करा. मिहिरा स्पोर्ट्स मोरावे आणि चौथा संघ आहे आणि चौथा संघ या ग्रुपमधला शैल स्मृती इलेव्हन तरघर. हे चार संघ पहिल्या ग्रुपमध्ये खेळतील. एक विरुद्ध दोन आणि तीन विरुद्ध चार, सिंपल आहे. त्यानंतर winner winner, loser loser, robin round पद्धतीनं हे सामने खेळवले जातील. चला पुढच्या ग्रुपकडे आपण वळतोय, बी ग्रुप. चला Princy eleven and Purushottam Smriti Belpada, Jai Sai Shakti sports Kharkopar, Varad enterprises Bamandongri आणि चौथा संघ आहे बी पोल मधला श्रियांश अँड गौरांश इलेव्हन बामणडोंगरी ब्लास्टर्स. चला यानंतर आपण वळतोय सी ग्रुपकडे, रिहानी एंटरप्राइजेस नावेगाडी. ग्रुप सी मधला हा पहिला संघ असेल आणि त्यांची लढत असेल निलेश इलेव्हन जावळे विनर्स, प्रथमेश कोळी विरुद्ध प्रसाद घरत, महेश स्पोर्ट्स शेलघर अनिकेतचा संघ आणि त्याच्या विरोधामध्ये सी पूल मधला हा चौथा संघ असेल नेहल ऋत्वी स्ट्रायकर्स नाबा मनीष घरत. चला हा तिसरा ग्रुप संपन्न झालाय. त्यानंतर आपण वळतोय चौथ्या ग्रुपकडे, डी पोल. आता सगळ्यांना समजले असतील आर आर रायडर्स वहाळ. फक्त नंबर बघूया आपण. त्यांची लढाईत असेल खारकोपर किंग्स. तिसरा संघ असेल Vighnesh sports Kombad Bhuje, Malhar and Goldy M D Kharkar Pratishthan Bamandongri. हा डी पोल असणार आहे. ते वन वर्सेस टू आणि थ्री वर्सेस फोर लढती अशाच होणार आहेत, फक्त कोणत्या दिवशी त्या लढती असतील आणि ते तुमच्यापर्यंत लवकरच आम्ही पोहोचवणार आहोत. U N P L सातव्या पर्वाचा ऑक्शन सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय. सगळ्यांचं अभिनंदन.